खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
मीटर बसवलेला ७,८०० रुपये बिल आला 1.5 महिन्यामध्ये.
आधी किती येत होतं?
पहिले ते काय ते सांगा हो साहेब, ते त्याचं किती आहे? हे 200 किती?
800 वगैरे होता.
हा? नाही नाही, हे 300 रुपये बिल येत होतं बघा.
हे काय याच्यावर 300 रुपये बिल येत होतं.
300 रुपये.
फोटून घ्या, काढून घ्या.
आणि अदानीचे मीटर बसवल्यापासून आणि बळजबरीने मीटर बसविल्यात सगळे
आणि ऐका,
न सांगता.
न सांगता.
आम्ही घरी कुणी नव्हतो. ऐका, ते आमचं पोरं दुसऱ्या घरात होतं. आम्ही बाहेर मीटर आहे काढला आणि दुसरा मीटर बसवला. हे त्यांचा जुलम आहे आमच्यावरती.
दमदाटी
तुमच्या परवानगीशिवाय बसवलं.
आमच्या परवानगीशिवाय बसवला. मी पर कुठं पण जाईल तिकडं वाडा रोडला आता कंप्लेंट करणार आहे आणि नंतर मग यांच्यावर
एजन्सीचं नाव काय हो?
एजन्सी अदानी आहे, मीटर MSEB.
बघणार आहे.
Mrinmay सर, आपण आमदारांचे सुपुत्र आहात.
अहो जवळ हा.
आपल्या समोर जर नागरिक एवढ्या तक्रारी घेऊन येत आहेत तर आपली नेमकी प्रतिक्रिया काय आहे?
नाही नाही, मी गेले 2 आठवडे या विभागाशी याच गोष्टींसाठी भांडतोय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. या सर्वसामान्य माणसांना या नवीन मीटर तर एवढा जाचे आणि इथलं जे खालचे असिस्टंट इंजिनियर किंवा जे कोण आहेत ते सर्वसामान्य माणसाला एकदम हाडतूडच्या भूमिकेमध्ये, म्हणून मी स्वतःच त्यांच्यासाठी किंवा बाकी यांच्यासाठी इथं आलोय. तर हे तुमच्या माध्यमातून ही पहिली जी एजन्सी आहे मीटर बसवणारी ती बंद झाली पाहिजे.
ते काढून घे, बंद झाली.
स्थानिक कुणाच्या याच्यावर ते चाललंय.
साहेब, ती लोक पत्रकारांना सुद्धा जुमानत नाहीत.
हा, मी
आम्हाला पत्रकारांना असं वाटतंय की काही अधिकारी त्यांना मॅनेज आहेत. आता बोला,
त्या एजन्सीचंच नाव तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय, परंतु स्थानिक इथल्याच काही राजकीय यांच्या त्या एजन्सी आहेत आणि त्या गोष्टीला पुरेपूर विरोध आहे. मी लवकरच तुम्हाला त्यांचं डिटेल काढून ते टेंडर कॉपी मागवलेली आहे, ते नाव पण सांगेल तुम्हाला, पण हे बंद झालं पाहिजे 100%.
जर काही लोकांच्या तक्रारी आहेत तर हे मीटर बसवणं थांबणार का?
नाही नाही, आता थांबवावंच लागेल. आमदार साहेब त्याच्यावर त्यांचा आढावा घेऊन त्या गोष्टीला आळा देतील, कारण हे चुकीचं आहे. आज 100 पैकी 90 माणसांचं हेच गाऱ्हाणं आहे की चुकीच्या पद्धतीने कुणाचंही अप्रुव्हल न घेता ते मीटर बसवतात. ते किमान अप्रुव्हल तर घेतलं पाहिजे की बाबा आम्ही बसवतोय किंवा काय. बळजबरीने दमदाटी करून शिवीगाळ करून कंझ्युमरला त्रास देऊन ते मीटर बसवायचं काम चाललंय, फक्त पैसे काढायच्या भूमिकेतून. आणि आज इथं हे बिल आहे त्यांचं पूर्वीचं 300-400 रुपये पूर्वी. आता या सर्वसामान्य जवळक्याच्या जगताप मॅडम आहेत, पूर्वीपासून आमचं त्यांचे संबंध आहे आणि एकट्या त्या तिथं राहतात ते मला स्वतः माहिती आहे. त्यांचं एकच घर आहे घरात आणि कौलाचं घर आहे ना आपलं, आपण तिथं रस्ता केलेला तो.
रस्ता नाही केला तुम्ही.
हा. मग तिथं कौलाच्या घरात तुम्ही सांगा, कौलाच्या घरात जर 7 आणि 8 हजार बिल जर येत असेल, दोन बल्ब त्यांच्या घरात, फ्रीज नाही, काय नाही, आणि अशा पद्धत आणि हे संबंधित जे असिस्टंट इंजिनियर ते डायरेक्ट चुकीच्या भूमिकेतून त्यांना बिल भरायला नाही तर मीटर काढून येतो अशा भूमिकेत.
अहो, मी 35 वर्ष काम करते तुमचं. हा.
आता आपण तुम्हाला 2 दिवसात आमदार साहेब पत्रकार परिषद घेऊन त्या गोष्टी सांगतीलच, जेणेकरून ही जी त्रास द्यायची भूमिका आहे, कारण आमदार साहेबांपर्यंत 100 पैकी 10 ते 20 माणसंच सद्यस्थितीत पोहोचतात ह्या अडचणी घेऊन. सर्वसामान्यांसाठी आपण लवकरच इथं हेल्पलाईन क्रमांक लावू, जेणेकरून त्या सगळ्यांच्या अडचणी दूर करू लवकरात लवकर.
आज तुम्ही शब्द देताय का की जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, जो लोकांच्या परवानग्या न घेता हे मीटर बसवतोय,
नाही नाही, आपण न घेता
हो जरा
त्यांच्यावर कारवाई केली जाईल?
100%, 100% आमदार साहेबांना कारवाई करावी.
जरा 2 मिनिटं इकडे घ्या. आणि मी सांगितलं मला 300 रुपये 250 रुपये बिल येतोय, तर बळजबरीने माझ्याकडून त्यांनी 7,000 रुपये भरायला लावले आणि 800 रुपये शिल्लक ठेवले. हे बळजबरीचा खटला आहे आमच्यावरती, गरीब खेडेगावच्या लोकांवरती हे अन्याय होतोय. अन्याय वाचवा, नाही तर आम्ही मग जाळपोळ केल्याशिवाय घरात राहणार नाही ह्या ऑफिसाची.
आजी, आता काळेसाहेब निर्णय घेतील आणि लवकरच आम्ही सुद्धा आशा करतो की आपल्याला न्याय मिळेल.
जाळपोळ केल्याशिवाय राहणार नाही. पेटलं तर पेटलं, काय घेणे आपल्याला?
100%, 100.
हा, मागच्या पाठीमागे मी बोलत होते साहेब, ते हे म्हणले नाही एवढं भरा भाऊ.
मीटरला मीटर नंतर बघू आपण.
आता मी 10,000 तोंड मी एकटी. मी म्हणलं दुसऱ्या बाया आणलं मोर्चा गाडी तुमच्या बिल आलं तरी त्यांनी तेच नाटक केलं. म्हणजे 300 रुपये बिल काढतो, म्हणजे माझी फसवणूक केली काय? 7,000 रुपये यांच्या याला लावून, कपनाला लावून माझं बरोबर कामाला नाही हो.
राजगुरुनगर शहरात एकमेव सर्व सोयी सुविधांयुक्त युनिक फिटनेस क्लबद्वारे अनेक स्त्री पुरुषांच्या आरोग्याला एक नवी दिशा व आकार देण्याचं काम उत्तम व अनुभवी फिटनेस कोच सौ नेहा व निलेश शिंदे जोडीने करतात. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं आता आपल्या उत्तम आरोग्याची आम्ही घेतो हमी. मोफत व्यायाम व आहार मार्गदर्शन. अनुभव घ्या, मग अनुमान लावा. एकदा अवश्य भेट द्या. Unique fitness club, Malimala, Punjab national bank समोर, वाडा रोड, राजगुरुनगर किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा 9011157346.